देवदर्शनाशिवाय कोणी मरत नाही. निपाणी तालुका चिक्कोडी जिल्हा बेळगाव या गावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानपत्र व थैली अर्पण करण्याच्या समारंभाची तयारी होती. त्या प्रित्यर्थ तेवीस मे एकोणीसशे बत्तीस रोजी तीन वाजण्याच्या सुमारास कोल्हापूरहून निपाणीत जात असता कागल येथील अस्पृश्य समाजाने महारवाड्यातील तक्क्याच्या इमारतीत त्यांना पान सुपारीचा समारंभ अगोदर ठरविला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मोटारीतून साडेतीन वाजण्याच्या सुमारास येत असता त्यांच्या स्वागतार्थ कागल जहागिरीतील अस्पृश्य समाज चार पाच हजारावर जमला होता. या समारंभाच्या प्रसंगी उत्तरादाखल बोलत असताना बाबासाहेब म्हणाले, आज हिंदुस्थान देशामध्ये देशद्रोही, देशविघातक, हिंदू धर्म विघातक व हिंदू हिंदू दुफळी पाडणारा असे अत्यंत मोठ्या प्रमाणावर जर कोणास म्हणण्यात येत असेल, देशात अत्यंत मोठा शत्रू असे जर कोणास म्हणण्यात येत असेल तर ते मलाच होय. परंतु हे वादळी वातावरण शांत झाल्यानंतर राऊंड टेबल परिषदेच्या कार्याची जर आजचे माझे टीकाकार काळजीपूर्वक छाननी करतील तर त्यांना हीच गोष्ट कबूल करावी लागेल, ती ही की डॉक्टर आंबेडकर यांनी राष्ट्रासाठी काहीतरी केले आहे. जर ही गोष्ट हल्लीचे दूषित वातावरण बदलल्यानंतरही त्यांनी कबूल केली नाही तर त्यांना मी कवडीचीही किंमत देणार नाही. माझ्या कार्यावर माझ्या दलित समाजाचा विश्वास आहे, हीच गोष्ट मी अत्यंत मोठी समजतो. आणि ज्या समाजात माझा जन्म झाला आहे व ज्यांच्यात मी वावरत आहे आणि ज्यांच्यात मी मरणार आहे त्यांच्यासाठीच मी कार्य करीत राहणार आहे. माझ्या टीकाकारांची मला पर्वा नाही. मी देशाचे कार्य करीत नाही असा माझ्यावर आरोप आहे. आज शंभर वर्षापासून सुधारक, दुधारक, जहाल मवाळ लोकांचे राष्ट्राच्या नावावर आपल्या जातीच्या लोकांचे पोट भरण्याचे कार्य चालले आहे. या लोकांनी माझ्या समाजासाठी काही केले नाही, मग माझ्यापासून त्याने राष्ट्रकार्याची अपेक्षा का करावी? मला माझ्या समाजाची सेवा केली पाहिजे. महाड, नाशिक आणि इतर ठिकाणच्या सत्याग्रहावरून माझी अशी खात्री झाली आहे की हिंदू लोकांची अंतःकरणे दगडविटांच्या भिंतीप्रमाणे निर्जीव आहेत. त्यांना माणसाला माणूस म्हणण्याची, इतरांना बरोबरीचा हक्क देण्याची चाड नाही. दगडावर दगडाच्या भिंतीवर डोके आपटून आपला कपाळमोक्ष केला तर शेवटी रक्तच येणार.
परंतु त्या भिंतीच्या ठिकाणची कठोरता नाहीशी होणार नाही. त्याचप्रमाणे हिंदू लोकांच्या अंतःकरणाची कठोरता नाहीशी होणार नाही. तेव्हा या बाबतीत माझे पूर्णपणे मतपरिवर्तन झाले आहे. आजपर्यंत आपल्याला हिंदूंच्या देवाचे दर्शन झाले नाही म्हणून आपण मेलो नाही, किंवा आजपर्यंत हिंदूंच्या देवळात जाणारी गाढवे, कुत्री, मांजरे वगैरे जनावरे माणसे झाले नाहीत, ते आम्हास शिवून घेत नाहीत, तर आम्हीही त्यांना शिवून घेणार नाही. यापुढे आम्ही सरकारी अंमलदारांचे तंबू मारणारे व झाडलोट करणारे राहणार नाही. इतरांप्रमाणे आम्ही राजकीय सत्ता हाती घेणार आणि आपले सामाजिक स्वातंत्र्य प्रस्थापित करणार. यापुढे आम्ही कोणाचेही गुलाम राहणार नाही, असा आमचा कृतनिश्चय आहे.